पवईमध्ये मुलांच्या ओलीस नाट्याचा सूत्रधार असलेला माथेफिरू रोहित आर्यचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला. मुलांची सुटका करताना खरंच त्याला मारण्याची गरज होती का असा प्रश्न उपस्थित होतो आहे. पोलीस अधिकाऱ्यांमध्ये आता याबद्दल वेगवेगळी मतप्रवाह दिसून येतात. काही चकमक फेम अधिकाऱ्यांनी ही कारवाई योग्य असल्याचं म्हटलं आहे, तर अनेक माजी अधिकाऱ्यांना ही चकमक अयोग्य असल्याचं त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. माजी पोलीस महानिरीक्षक सुधाकर सुराडकर यांनी पोलिसांची ही कारवाई अयोग्य असल्याचं म्हटलंय. प्रदीप शर्मा यांनी मात्र या कारवाईचं समर्थन केलंय. त्याच्या हातामध्ये एअरगन होती, ते नेमकं शस्त्र काय होतं हे सुरुवातीला माहीत नव्हतं आणि तो मुलांना धोका पोहोचवू शकला असता आणि त्यामुळे त्याच्यावर केलेला गोळीबार हा योग्य होता असं प्रदीप शर्मा यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे ॲडव्होकेट नितीन सातपुते या संदर्भात आता कोर्टात याचिका दाखल करणार आहेत. काल पवईमध्ये सतरा मुलांना ओलीस ठेवलेलं रोहित आर्यनं, त्याचबरोबर दोन नागरिक सुद्धा होते या ओलिसांमध्ये. अशा प्रकारे एकोणीस जणांना ओलीस ठेवलेल्या रोहित आर्यचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला. मात्र आता या एन्काउंटरमध्ये अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आणि याचबाबत दोन वेगवेगळे मतप्रवाह दिसत आहेत. एक म्हणजे हे एन्काउंटर योग्य होतं असं काही पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. प्रदीप शर्मा यांनी या संदर्भातली सखोल माहिती सांगितली आहे. मात्र सुराडकर सरांसारखे जे पोलीस अधिकारी आहेत, जे माजी पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी मात्र हे एन्काउंटर अयोग्य असल्याचं सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ॲडव्होकेट नितीन सातपुते यांनी या संदर्भात या एन्काउंटरच्या विरोधात कोर्टामध्ये याचिका दाखल करणार असल्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे आता या घटनेबाबत वेगवेगळे मतं येत आहेत. तर या संदर्भात सुराडकर नेमके काय म्हणाले ते पण आपण पाहूया. तर सुधाकर सुराडकर म्हणतात, रोहित आर्य हा एकटा होता, त्याच्यावर नियंत्रण मिळवणं हे शक्य होतं. त्यानं पोलिसांवर गोळीबार किंवा हल्ला केलेला नव्हता. मुलांची सुटका झालीच होती. रोहितला मारणं हे चुकीचं होतं. जे अक्षय शिंदेच्या प्रकरणात घडलं तेच इथेही घडलं. पोलिसांनी केलेलं एन्काउंटर हे अयोग्य होतं, सुधाकर सुराडकर यांचं हे मत आहे. तर एन्काउंटर हे कायद्यानं योग्य की अयोग्य या संदर्भात आता बरेच प्रश्न विचारले जातात आणि या संदर्भात मतमतांतर सुद्धा पुढे येतात. पवईतल्या रोहित आर्यचं जे एन्काउंटर झालं त्या संदर्भात हे दोन मतप्रवाह आहेत. तर याचं समर्थन करणारे प्रदीप शर्मा नेमकं काय म्हणाले तेही आपण पाहूया. प्रदीप शर्मांनी एन्काउंटर प्रकरणात समर्थन केले. रोहित आर्यच्या हातामध्ये एअरगन होती, ते नेमकं काय आहे हे सुरुवातीला माहिती नव्हतं. तो मुलांना धोका पोहोचवू शकला असता. रोहित आर्यवर केलेला गोळीबार हा योग्य होता असं प्रदीप शर्मा यांनी म्हटलंय. तर शर्मांकडून एन्काउंटरचं समर्थन करण्यात आलंय.
तर या संदर्भात बोलण्यासाठी सध्या वरिष्ठ पोलीस अधिकारी, माजी पोलीस अधिकारी धनराज वंजारी सर आपल्याबरोबर जोडले गेलेत. वंजारी सर नमस्कार. आणि एकंदरीत या एन्काउंटर प्रकरणासंदर्भात बरेच आता मतप्रवाह निघत आहेत आणि दोन मतप्रवाहात यामध्ये एन्काउंटर योग्य असल्याचं समर्थन प्रदीप शर्मांनी केलेलं आहे, तर सुधाकर सुराडकर सर म्हणतात की अशा प्रकारे एन्काउंटर एन्काउंटर करणं हे चुकीचं होतं, तो एकटा होता. काय आपलं या संदर्भात म्हणणं आहे?
योग्य की अयोग्य असं न्यायाधीशाच्या भूमिकेत जाऊन कोणी एकतर्फी विचार मांडू शकत नाही, कारण जे विचार मांडतात आहे त्यांनाही हे चांगलं माहिती आहे की प्रत्येक पोलिसांचा एक राऊंड फायर होणं it is subject to magistrate inquiry, judicial review.
हम्म हम्म
आणि म्हणून याच्यामध्ये जी सिच्युएशन आहे ती सिच्युएशन त्या ठिकाणी निर्माण झाली होती, ती सिच्युएशन काय होती आणि ती सिच्युएशन पेलण्यामध्ये तो जो अधिकारी एपीआय तिथे गेला त्याने कशा प्रकारे विचार करून त्या सिच्युएशन मध्ये रिॲक्ट झाला हे पाहणं महत्वाचं आहे. काही लोक मी बघितले चॅनलवर त्या अक्षय शिंदेच्या एन्काउंटरशी याची तुलना करतात. अक्षय शिंदेची याबरोबर तुलना करणं हे अतिशय तर्कहीन आहे, तर्काला धरून नाही आहे, कारण ते एक वेगळं प्रकरण आहे. त्याच्यामध्ये एक वेगळा ऑफिसर तिथं बोलवून त्याला नेमणूक करून म्हणजे पेशवाईतला गाजीराम कोतवाल टाकून ते केलेलं प्रकरण होतं. हे हायकोर्टाने निदर्शनास आणलं. तर तसंच यामध्ये मी म्हणतो की जोपर्यंत असा काही निर्णय कोर्टाचा येत नाही, जोपर्यंत त्याची मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी होत नाही, तोपर्यंत हे जस्टिफाईड आहे की नाही आहे हे असं वक्तव्य करणं चुकीचं आहे.
हम्म अगदी हम्म हम्म
इथं पर जी परिस्थिती एकंदर आहे ती परिस्थिती आणि आर्याचं जे बोलणं आहे ती टेप आता सगळीकडे व्हायरल झालेली आहे.
अगदी
त्या बोलण्यावरून एक गोष्ट लक्षात येते की तिथे तो अगदी सुसायडल मोड मध्ये आहे.
अगदी
मी आत्महत्या करेल, मी जीव देईल, प्राण देईल अशी त्याची भाषा आहे.
होय होय
आणि ही भाषा असताना त्याच्या हाती जर गन असेल आणि ती गन एअर गन आहे की साधी गन आहे की त्याच्यामधून माणूस गोळी सुटल्यावर मरू शकतो हे समजायला काही कारण नसतं.
अगदी अगदी हेच हेच प्रदीप शर्मांचं सुद्धा म्हणणं होतं.
ही
धनराज वंजारी सर, खूप खूप धन्यवाद, आपण ही सगळी माहिती दिलीत आणि प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल. आपलं मत अत्यंत महत्त्वाचं होतं. धनराज वंजारी माजी वरिष्ठ पोलीस अधिकारी आपल्याबरोबर होते आणि या संदर्भात बोलण्यासाठी सध्या प्रदीप शर्मा आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडून या संदर्भातली माहिती जाणून घेऊया. प्रदीप शर्मा सर, एकंदरीतच हे एन्काउंटरवर आता दोन मतप्रवाह निघत आहेत आणि यामध्ये आपण समर्थन केलेलं आहे, एन्काउंटर स्पेशालिस्ट आपण आहात, तेव्हा ही सिच्युएशन ज्या पोलिसांनी हाताळली त्यावेळी त्यांनी घेतलेला तो तत्कालीन निर्णय होता असं आता वंजारी सरांनी सांगितलं. आपलं नेमकं काय म्हणणं आहे या संदर्भात?
सगळ्यात सर्वप्रथम मी म्हणतो एन्काउंटर म्हणजे हा एक ऍक्सिडेंट असतो, अचानक होत असतो, at the spur of moment होत असतो.
हं.
जेव्हा तो ऑफिसर तिकडे गेला, त्यांनी ते सगळं केमिकल वगैरे खाली स्प्रे केलेलं बघितलं, त्याच्या हातात गन होती. आता गन घेऊन तो काय मंदिरात जाणार नाहीये, कोणातरी मारायला त्यांनी गन आणलेली आहे.
हं.
आणि मुलांना ओलीस ठेवलंय, लहान मुलं होती, त्यांना किडनॅप केलं होतं, कन्फाईन करून ठेवलं होतं. तर नॅचरली स्पर ऑफ मुवमेंट त्यांनी जो निर्णय घेतला, मला वाटतं तो योग्य निर्णय होता.
अगदी. सर, ह्याच्याबद्दल प्रदीप सुराडकर सर जे माजी पोलीस अधिकारी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की हे तर अक्षय प्रकरणामध्ये अक्षय शिंदे एन्काउंटर जसं झालं त्याच्याशी त्यांनी तुलना केली आहे.
नाही, आता जे ते वरिष्ठ ते त्यांच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही, पण इथे जे मी पेपरात वाचलं, जे म्हणजे न्यूज चॅनलवर ऐकलं, त्याच्या मला तर असं वाटतं की म्हणजे प्रॉपर डिसिजन त्या वाघमारे का ऑफिसर आहे त्यांनी घेतलेलं आहे असं मला वाटतं.
अगदी. प्रदीप शर्मा सर, एकंदरीतच हे जे सगळं एन्काउंटर प्रकरण होतं याकडे तुम्ही कसं पाहता? हे जे सगळा जो प्रकार घडला योग्य की अयोग्य या जजमेंटल याच्यावर आपण न जाता तुम्ही या सगळ्या प्रकरणाकडे कसं पाहता, कारण आपण एन्काउंटर स्पेशालिस्ट आहात.
हे जे सगळं प्रकरण या पद्धतीने मुंबई पोलिसांनी हाताळलं आहे, पवई पोलिसांनी हाताळलं आहे, एकदम योग्यरित्या हाताळलं गेलं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे लहान मुलांचा सतरा अठरा जी मुलं होती त्यांचा जीव वाचवला आहे. एक सिनियर सिटीजन पण एक लेडी होती, तिचाही जीव वाचवला आहे. म्हणजे अठरा ते वीस लोकांचा जीव त्या म्हणजे तिथल्या पोलिसांनी वाचवला आहे. जीव वाचवणं सगळ्यात महत्वाचं.
हम्म
सेक्शन हंड्रेड प्रमाणे पोलिसांना बळ वापरायचा अधिकार कायद्याने दिलेला आहे.
हम्म अगदी.
त्यात त्यात काही तरतुदी आहेत. रेप कोण करत असेल किंवा कोणाला अबडक्ट केलं असेल, कोणाला किडनॅप करून ठेवलं असेल किंवा प्रॉपर्टीचा नासधूस जास्त कोण करत असेल तर मिनिमम फोर्स वापरावा. तसा फोर्स इथे वापरलेला आहे, त्याच्यात त्याचा मृत्यू झाला हॉस्पिटलला नेऊन.
हम्म
तर मला वाटतं सगळं योग्य आहे.
बरं, नितीन सातपुते ॲडव्होकेट आहेत आणि कोर्टामध्ये ते जाणार आहेत आणि एकंदरीतच हा एन्काउंटरच्या विरोधात ते याचिका करणार आहेत. ही केस कितपत स्टँड होऊ शकते सर?
आता जे कोर्टात वगैरे जाणार आहेत, नितीन सातपुते त्याला ओळखतो काय, त्याची मेंटॅलिटी त्याला माहिती आहे का आर्याची, पण काहीतरी आपलं न्यूजमध्ये राहण्यासाठी असे करत असतात, पण that is not proper.
हम्म Okay sir, खूप खूप धन्यवाद आपण ही सगळी माहिती दिलीत आणि झी चोवीस तास बरोबर आपण ही सगळी प्रतिक्रिया व्यक्त केलीत. प्रदीप शर्मा माजी एन्काउंटर स्पेशालिस्ट आपल्या बरोबर होते आणि एकंदरीतच हे एन्काउंटर होत असताना ज्या पोलिसांनी ही परिस्थिती हाताळली त्या परिस्थितीनुसार निर्णय घेतला आणि पोलिसांना या संदर्भातले अधिकार आहेत असं आता प्रदीप शर्मा यांनी सांगितले. त्यामुळे हे जे मतप्रवाह आहेत हे आता उपस्थित होणं योग्य नाही असं त्यांनी म्हटलंय. तर नितीन सातपुते या संदर्भात कोर्टामध्ये एक याचिका दाखल करणार असल्याचं कळतंय. एकंदरीतच या एन्काउंटर नंतर आता अनेक प्रश्न खरं तर उपस्थित होऊ लागलेले आहेत, मात्र अर्थातच या संदर्भात पोलिसांचा सगळा कसा तपास पुढे होतो हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संदर्भात भाजपचे मुंबई प्रदेश मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी प्रतिक्रिया दिली, पाहूया.
पोलिसांनी इतकी चांगली कारवाई केली, एवढ्या लोकांचे जीव वाचवले आणि एवढ्या स्विफ्टली मुंबई पोलिसांनी ऍक्शन घेतली आणि खूप मोठा गुन्हा आणि खूप मोठी घटना होण्यापासून टाळलं, याचं एकदा तरी अभिनंदन करा मुंबई पोलिसांचं. याच्यामध्ये सुद्धा फेक नरेटिव्ह, म्हणजे एखादी क्राईम रिलेटेड घटना ज्या वेळेला होते आणि पोलीस त्याच्यामध्ये त्वरित कारवाई करतात आणि ती घटना होण्यापासून थांबवतात, त्याच्यामध्ये सुद्धा विरोधक फेक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतायत. याच्यापेक्षा दुसरी कुठली खंत असू शकत नाही.
मुलं होतं, त्यांनी ती ट्रेनमध्ये व्यवस्था केलेली आहे. काय अ, पवईचे होते, काही पनवेलचे होते, काही मुंबईचे होते, काही पुण्याचे होते, असं टोटल अंकून सोळा मुलं होते. सगळ्यांचे पेरेंट्स आलेले आहेत, सगळ्या पेरेंट्सच्या हाती मुलं दिलेले आहेत आणि स्वतः सगळे मुलं सुरक्षित आहे आणि ते निघालेले आहेत.
शासकीय बिलांच्या संदर्भामध्ये त्यांना हा प्रकार केलेला होता. शेवटी पोलिसांनी केलेली कारवाई याच्यावरचं उत्तर पोलीसच देऊ शकतात, परंतु लहान मुलांना ओलीस ठेवणं, स्वतःला पैसे मिळवण्यासाठी त्यांचा वापर करणं हे शंभर टक्के चुकीचं आहे आणि याच भावनेनं कदाचित प्रशासनानं किंवा पोलिसांनी ही कारवाई कारवाई केलेली असावी.
Zee चोवीस तास.